नमस्कार. लपंडाव मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की तेजस्विनी जी असते ती आता त्या अंधाऱ्या खोलीमध्ये आलेली असते, जिथे तिने आधीच कोणाला तरी डांबून ठेवलेलं असतं व ती आल्या आल्याच फार चिडलेली असते आणि ती सुरा घेऊन आता त्याला त्या व्यक्तीला टोचण्याचा प्रयत्न करत असते व खूप चिड चिडतच ती बोलत असते की फारच माजली आहे तुझी लेक, तिला मी खांद्यावर काय घेतली, ती तर माझ्या डोक्यावरच बसली, पण तिलाही माहीत नाही आहे की मी सरकार आहे म्हणून, सत्ता तर माझीच राहणार आणि एकदा का प्रॉपर्टी माझी झाली की मग मी तिला मारूनच टाकणार आहे म्हणून, आणि स्वयंवर करायचं आहे काय तिला, करू देत, पण त्या स्वयंवरामधला वर मात्र मीच निवडणार आहे म्हणून. आता ती फारच चिडलेली असते आणि तिथे एका बाईला आवाज देते की चंदा, आता हिला दोन दिवस काही जेवायला देऊ नकोस म्हणून. आणि त्या चिडलेल्या अवस्थेत ती आता घराकडे निघालेली असते. तर घरी सखी पण फार बेचैन होऊन गोंधळलेल्या अवस्थेमध्ये विचार करत बसलेली असते. तर ही सरकार जी असते ती आता फार चिडलेली असते आणि खूप फास्ट ड्रायव्हिंग करत ती घराकडे निघालेली असते. तर तेवढ्यात तिच्यासमोर तो विकी येतो, जो की देसाई कन्स्ट्रक्शन्सचा एकुलता एक मालक असतो. आता मात्र त्याला पाहून ती फारच चिडते आणि तो तो मात्र तिला डिवचायचा प्रयत्न करत असतो की काय मग तेजस्विनी कामत, झालं का तुमच्या मुलीचा साखरपुडा, काय तर म्हणे तुमची मुलगी आता स्वयंवर कर करतीये म्हणून. अहो तुमची मुलगी तुमचं सगळं काही ऐकत नाही वाटतं सरकार, नाही म्हणजे तुमचा हट्ट असतो ना की सर्वांनी तुमचं ऐकावं म्हणून, पण तुमची मुलगी तर मात्र काही तुमचं ऐकताना काही दिसत नाहीये. तर इकडे सखी बिचारी फार गोंधळलेली असते. तर आता कुल्फी तिला तिथे भेटायला आलेली असते व कुल्फी तिला विचारत असते की सखी दीदी अगं काय झालं, तू इतकी का नाराज आहेस म्हणून, तू इतका काही विचार करू नकोस, सर्व काही तुझ्या मनासारखंच होईल आणि तू लवकरच पोलीसही बनशील म्हणून. असं करून ती त्या सखीला समजवायचा वगैरे प्रयत्न करत असते. तर आता सखीलाही थोडंसं गोंधळलेली असते व तीही सांगत असते. आणि तितक्यातच तिथे ती मीनाक्षी काकू जी असते ती येते. तर ही मीनाक्षी काकू जी असते ती खरं तर आता फक्त सखीकडनं माहिती काढण्यासाठी आलेली असते की सखीला नेमकी कसा मुलगा हवा आहे, सखी काय काय त्या खेळामध्ये क्रायटेरिया वगैरे ठेवणार ठे ठरवणार आहे की जेणेकरून तिला तिच्या मनासारखा मुलगा, तिच्या नात्यातला मुलगा जो असेल तर तो सखीसाठी निवडता येईल म्हणून. तर इकडे हा विकी जो असतो तो आता सरकारला चिडवूनच देत असतो की स्वयंवर करणार आहे म्हणे तुमची मुलगी, का तुम्ही शोधलेला जावई तिला आवडला नाही वाटतं, तो पळून गेला वाटतं, असं काहीतरी बोलून तो फक्त तेजस्विनीला चिडवण्याचा प्रयत्न करत असतो. आता तेजस्विनी हे सगळं बोलणं ऐकून फार चिडलेली असते. तर हा विकी बोलत असतो, स्वयंवर तर मीच जिंकणार, काय आहे ना या विकीचा चार्म कधी संपत नाही, किंवा कमीही होत नाही. त्यामुळे तुम्ही पाहाच आता स्वयंवरातले सगळे खेळ तर मीच जिंकणार आहे आणि मीच तुमच्या मुलीशी लग्न करणार आहे म्हणून. तर ही काकू आता सखीला समजावण्याचा किंवा तिच्याकडे काय माहिती आहे ते गोळा करण्याचा प्रयत्न करत असते. तर ती बोलते की सखी बाळा, जास्त विचार करू नकोस हं, जे काही झालं ना ते चांगल्यासाठीच झालं. आणि हो, एक लक्षात ठेव की अजिबातही मागे हटू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. त्यावर सखी सांगते, हो ना काकू, मला ना खूप असं एकटं पडल्यासारखं झालंय, म्हणजे मी असं स्वयंवर वगैरे करणारे हे तर मी सगळं घोषणा करून मोकळी झाले, पण पुढे काय करावं मला तेच कळत नाहीये म्हणून. तर आता ही सरकार जी असते ती या विकीवर फार चिडलेली असते, कारण तो बोलतच तसं असतो, तिला डिवचण्याचा प्रयत्न करत असतो की तो स्वयंवर जिंकणार आहे, तो सखीसोबत लग्न करणार आहे म्हणून वगैरे. त्यामुळे आता ही सरकार फारच चिडलेली असते त्याच्यावर. तो मात्र तिला डिवचण्याचा एकही प्रयत्न सोडत नाही, एकही चान्स मात्र तो सोडत नाही. आणि आता ही सरकार जी असते ती तिला काय बोलावं तेही कळत नसतं, कारण सखीने ती स्वयंवराची घोषणा जी असते ती लाईव्ह येऊन केलेली असते इंटरनेटवर. त्यामुळे मग हे सगळ्या जगालाच ही माहिती मिळालेली असते की आता सखी स्वयंवर वगैरे करते आहे म्हणून. तर त्यांचं बोलणं जे असतं ते इकडं चोरून परशुराम जो असतो तो ऐकत असतो आणि काहीसा तोही खुश झालेला असतो की हा विकी जो असतो तो इतका या सरकारचं बेइज्जती करतोय म्हणून आणि सरकारकडे तर बोलायला काही शब्द नाही आहेत म्हणून. तर ही काकू जी असते ती आता सखीला समजावत असते की हे बघ, एकटी कुठे आहेस तू, अगं मी आहे ना तुझी लाडकी काकू तुझ्यासोबत, आणि तू एकटी आहेस असं अजिबातही समजू नकोस हं, मी कायम तुझ्यासोबत असणार आहे, अगदी सरकार विरोधात जावं लागलं ना तरीही. आता मात्र ती तिला कळतं की आपण काहीतरी चुकीचं बोललोय म्हणून, आणि ती सावरासावर करत बोलते की अगं म्हणजे मी असं बोलतीये की म्हणजे सरकारला जरी हे तुझं स्वयंवर वगैरे मान्य नसलं ना तरीसुद्धा मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून असं बोलतेय मी तुला, तू एकदम योग्य केलेलं आहेस म्हणून. तर हा विकी जो असतो तो या सरकारला डिवचण्याचा एकही चान्स सोडत नसतो. तो तिला तेच सांगत असतो की काहीही झालं तरी आता मात्र तुझी प्रॉपर्टी, तुझी सत्ता सर्व काही तुझ्या हातातून जाणार आहे, कारण आता सखी स्वयंवर करणार आहे आणि स्वयंवरामध्ये मी सुद्धा भाग घेणार आणि फक्त भागच नाही घेणार तर मीच ते स्वयंवर जिंकणार म्हणून असं चॅलेंज करून तो तिथनं निघून जातो. आता मात्र या तेजस्विनीची खरोखरच बोलती बंद झालेली असते आणि ती फार जास्त चिडलेली असते. तर परशुराम दुरूनच हे सर्व काही पाहत असतो. आता तो निघून गेल्यानंतर म्हणजे तो विकी जो असतो तो तिथनं निघून गेल्यानंतर हा परशुराम जो असतो तो सरकारकडे येतो. तर ती फार जोरातच त्याच्यावर चिडते की पटकन ही गाडी पार्क कर आणि माझ्यासाठी कॉफी घेऊन ये म्हणून. आता हा परशुराम गोंधळतो व विचारतो, कॉफी काय, मी कॉफी आणायची आहे तुमच्यासाठी? ती मात्र त्याला बोलते, हो तूच कॉफी आणायची आहेस, नॉनसेन्स कुठला, जा पटकन घेऊन ये.
असं बोलून ती आता घराकडे निघून जाते. तर आता सखी तिच्या काकूजवळ मन मोकळं करत असते. ती सांगते की हो ना काकू, म्हणजे मी बघ स्वयंवराची घोषणा तर केली, पण मला तर खरंच खूप भीती वाटते गं. म्हणजे बघ ना काय प्रोसिजर असते, त्यामध्ये काय क्रायटेरिया ठेवायचा असतो, हे सगळं काय असतं, मला तर मात्र हे सर्व काही एक माहीत नाही आहे. मी काय करू, कसं करू, मला काहीच कळत नाही आहे म्हणून. त्यानंतर ती काकू तिला सांगते, अगं बघ ना, म्हणजे आयुष्याचा जोडीदार कसा हवा की जो आपल्यावर प्रेम करेल, तुला तो समजून घेईल, तुझ्यावर भरभरून प्रेम करेल, तुझ्या स्वप्नांसाठी तुला तो पाठिंबा देईल वगैरे, असा मुलगा हवा आहे. असं काही आता ही काकू तिला सांगून तिच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते. तर तेजस्विनी आता इथे घरामध्ये आलेली असते व न्यूज चॅनेल पाहत असते. तर सगळ्याच न्यूज चॅनेलला फक्त आणि फक्त सखीच्या स्वयंवराचीच बातमी असते. तर ते न्यूज चॅनेलही हेच सांगत असतात की आता सखी कामत जी असते तिने तिच्या आईने ठरवलेलं लग्न मोडत स्वतःचं स्वयंवर करणार आहे म्हणून. आणि आम्ही हे सगळं तेजस्विनी कामतसोबत बोलण्याचा प्रयत्न केला, पण ती मात्र गप्प आहे, ती मात्र काही बोलत नाही आहे वगैरे. तर तेजस्विनी आता स्वतःला समजावत असते की मी हे सगळं हँडल करू शकते वगैरे. तर तेवढ्यातच परशुराम जो असतो तो दार न वाजवताच तिथे येतो कॉफी घेऊन हिच्यासाठी व बोलतो की कॉफी आणली आहे म्हणून. आता मात्र ही तेजस्विनी फार चिडलेली असते व बोलते की युजलेस कुठला, हां, पिऊनला सुद्धा कळतं की दरवाजा नॉक करून यावं म्हणून, पण तुला मात्र कळत नाही आहे. आता तो हिला सॉरी बोलतो व तिथून निघून जातो. तर ही तेजस्विनी फार चिडलेली असते. तर तेवढ्यातच तो जाताच तिथे न विचारता दार नॉक न करता कान्हा येतो. तर ही जोरात एक बॉल जो असतो तो कान्हाच्या दिशेने फेकते. तर तो कान्हा त्याचा कॅच घेतो व बोलतो, हां सॉरी सरकार, मी दार न वाजवताच आलो ना, ठीक आहे, पण बातमीच तशी आणली आहे मी तुमच्यासाठी, एवढ्या वेळेस मला माफ करा म्हणून. आणि एक कसलीशी फाईल घेऊन तो तिथे आलेला असतो व सरकारला सांगत असतो की खूप महत्त्वाची बातमी आहे वगैरे, पण ती मात्र काही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसते व बोलते की मला सध्या आता काही एक महत्त्वाचं नाही आहे, तू इथून निघ म्हणून. तर तो विचारतो की म्हणजे सखी सदन चाळीबद्दल असेल तरीही महत्त्वाचं नाही आहे का तुमच्यासाठी? आता मात्र ती ऐकते की नक्की काय बोलायचं आहे याला चाळीबद्दल म्हणून. तर खरं तर कान्हाने जे आहे ते दाभाडे काकूंना सांगितलेलं असतं की या स सखी सदन चाळीमध्ये एकही बाई किंवा पुरुष असा खमका नाही आहे की ते या चाळीचं नेतृत्व करू शकतील आणि फक्त आणि फक्त तुमच्यामध्येच ती हिंमत आहे. त्यामुळे या पेपरमध्ये असं लिहिलं आहे की तुम्ही दाभाडे काकू या सर्व चाळीची जबाबदारी घेत आहात आणि तुम्ही जे निर्णय घ्याल त्या पूर्ण चाळकऱ्यांना हे सर्व काही निर्णय मान्य असणार आहेत वगैरे, आणि स्वखुशीनेच त्यांनी तुम्हाला त्यांचा नेता वगैरे पुढारी वगैरे म्हणून ठरवलेलं आहे. तर आता हे सर्व ऐकल्यानंतर ही दाभाडे काकूसुद्धा कान्हावर डोळे झाकून विश्वास ठेवते आणि त्या पेपर्सवर सह्या करते. तर तेच पेपर घेऊन आता कान्हा जो असतो तो सरकारकडे आलेला असतो व तो ते पेपर जे असतात ते सरकारला वाचून दाखवतो की सगळ्या चाळकऱ्यांनी मिळून त्यांचे जे काही चाळीचे अधिकार आहेत ते सगळे त्या दाभाडे मावशीकडे वगैरे दिलेले आहेत म्हणून. आता हे ऐकून तर ही तेजस्विनी जी असते ती फारच खुश होऊन जाते व बोलते की कामाचा माणूस तर तू आहेस, म्हणजे जे काम मला बारा वर्ष जमलं नाही ते तू एका दिवसात केलंस, कसं केलंस बरं हे सगळं तू? आता मात्र कान्हा तिला सांगतो की काय आहे ना, विश्वास, विश्वास खूप महत्त्वाचा आहे. त्या दाभाडे मावशी ज्या आहेत त्या माझ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतात आणि त्याच विश्वासाचा फायदा घेऊन मी त्यांच्याकडनं या कागदांवर सही घेतल्या आहेत म्हणून. मी तर म्हणतो मी खूपच कामाचा माणूस आहे आणि तुम्ही, तुम्ही सुद्धा माझ्यावर असाच डोळे झाकून विश्वास ठेवा आणि मग पहा तुमचे कामं मी कसे असे पटापट चुटकीसरशी करून देतो म्हणून. आता खरं तर ही सरकार कान्हावर इम्प्रेस झालेली असते व ती कान्हाला विचारते की म्हणजे इतका इतका विश्वास का, पण तू माझ्यावर का ठेवतोयस इतका डोळे झाकून विश्वास म्हणून. त्यावर कान्हा सांगतो की त्याचं काय आहे की तुम्ही मला नोकरी दिली आहेत म्हणून, तुम्ही मला काम देताय म्हणून, आणि म्हणून मी तुमच्यावर विश्वास ठेवतोय. तर सरकार त्याला बोलते की तुला तर माहीत आहे की हे पेपर हे पेपर मी परत दाभाडेला जाऊन दाखवूही शकते वगैरे, असं करून ती त्याला धमकावण्याचा प्रयत्न करत असते. पण कान्हा बोलतो की हे शक्य नाही आहे म्हणून, आणि दाभाडे काकूंचा माझ्यावर खूप विश्वास आहे वगैरे, त्यांना याचं काही वाटणार नाही वगैरे, असं करून तो आता तेजस्विनीला समजावत असतो आणि तिला सांगत असतो की तूही माझ्यावर असाच विश्वास ठेव, मग तुझे कामही मी कसे कसे पटापट कामं तुमचे करून देतो वगैरे, मला फक्त एका नोकरीची वगैरे गरज आहे आणि माझं टॅलेंट मला तुमच्यासाठी वापरायचं आहे, मला ते असं वाया वगैरे जाऊन द्यायचं नाही, असं करून तो आता तेजस्विनीला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत असतो. पण कान्हा आता तिथून जायला निघतो तर तेवढ्यातच तेजस्विनीच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार येतो. ती विचार करते की मिळाला सखीसाठी नवरा मिळाला आहे म्हणून, जर कान्हाने स्वयंवरामध्ये भाग घेऊन स्वयंवर जिंकलं तर, असाच काहीसा ती विचार आता करत असते आणि कान्हा निघताच ती त्याला थांबवते व परत बोलावते. आता मात्र कान्हा विचार करत असतो की आता हिने कशाला थांबवलं असेल वगैरे, काही तर लक्षात आलं नसेल ना सरकारच्या. तर त्याला विचारते, कान्हा पुढे काही नाव आडनाव वगैरे काही आहे की फक्त एवढंच आहे म्हणून. तर तो त्याचं संपूर्ण नाव वगैरे सांगतो आणि नंतर ती त्याला विचारते की लग्न वगैरे झालंय का म्हणून.
तर इकडे आता ही काकू जी असते ती सखीला सांगत असते की बघ ना, नवरा जो आहे ना तो तुझ्यावर प्रेम करणारा हवाय, तुझ्या स्वप्नांना पाठिंबा देणारा हवाय, तुला समजून घेणारा हवाय हवाय. काय आहे ना, प्रवास खूप लांबचा आहे म्हणून आणि आयुष्याचा जोडीदार हा असाच असायला हवाय म्हणून. पण मी तर तुला विचारलंच नाही की तुला कसा नवरा हवाय म्हणून, तुला कसा मुलगा हवाय म्हणून, तुझ्या काय अपेक्षा आहेत म्हणून. तर आता ही सरकार जी असते ती या कान्हाला विचारत असते की तुझं पूर्ण नाव काय आहे, तुझं लग्न झालं आहे का? तर त्यावर कान्हा बोलतो की इथे कोणी मला नोकरी देईना, छोकरी कोण देईल म्हणून, आणि कोण करेल माझ्याशी लग्न, माझ्याकडे ना नोकरी ना घरदार ना काही. त्यावर तेजस्विनी त्याला बोलते की आहे आहे एक मुलगी जी करेल तुझ्याशी लग्न, सखी करेल तुझ्याशी लग्न. आता मात्र कान्हा खूप हादरून जातो व विचारतो, काय सखी सरकार का बरं करतील माझ्याशी लग्न? त्यावर आता हिचा जो काही प्लॅन असतो तो ती त्याला समजावत असते. तर आता सखीही फार गोंधळलेली असते, तिलाही काही कळत नसतं की मी काकूला नक्की काय सांगू म्हणून. तर ती काकूला सांगत असते की मलाही असाच नवरा हवा आहे म्हणून, की जो मला समजून घेईल, माझ्यावर प्रेम करेल म्हणून, माझ्या स्वप्नांना पाठिंबा देईल म्हणून, आणि माझा नवरा तर मीच निवडणार आहे आणि मग मी तर असे अवघड अवघड टास्क त्याच्यामध्ये असे अवघड अवघड खेळ ठेवणार आहे ना की कोणी जिंकूच शकणार नाही म्हणून. म्हणजे बघ ना, जो कोणी हे सगळे अवघड खेळ जिंकेल ना तोच माझा नवरा होईल ना. पण खरं तर सखीची हीच इच्छा असते की हे सगळं तिचे स्वयंवराचा खेळ कुणीही जिंकू नये व तिचं लग्नच होऊ नये म्हणून, आणि यासाठीच तर तिने हा स्वयंवराचा घाट घातलेला असतो आणि ती मनात तोच विचार करत असते. तर ही तेजस्विनी जी असते ती आता कान्हाला समजावत असते की बाकी सगळं मी मॅनेज करते, तू फक्त स्वयंवरामध्ये भाग घे आणि स्वयंवर जिंक म्हणून, बाकी ते कसं जिंकायचं ते सगळं मी मॅनेज करेलच. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कान्हा जो असतो तो आता सखीचा ड्रायव्हर असल्यामुळे तो आता सखीला घेऊन कुठेतरी चाललेला असतो. तर तेवढ्यातच काही गुंड जे असतात ते सखीचा आणि कान्हाचा पाठलाग वगैरे करत असतात. तर सखी गाडीतनं खाली उतरताच ते बोलत असतात, अरे हीच ना ती स्वयंवरावाली, हिने स्वतःचं स्वयंवर वगैरे ठेवलेलं आहे म्हणून, अरे करोडोंची मालकीण आहे ही, हिचं स्वयंवर तर आपल्याशीच होणार वगैरे असं करून ते तिची छेड काढत असतात. तर तेवढ्यात ते कान्हा येतो, तो केळीचे सालं टाकून त्यांना आधी खाली पाडतो आणि एकदम फिल्मी स्टाईलमध्ये नंतर त्या गुंडांसोबत फायटिंग करत असतो. आता हे सगळं दुरून उभं राहून ही सखी जी असते ती पाहत असते आणि खरं तर हे गुंड जे असतात तेही सरकारनेच पाठवलेले असतात की जेणेकरून आता हा कान्हा त्यांच्यासोबत फायटिंग करेल आणि सखी जी असते ती त्याच्यावर फुल इम्प्रेस होईल आणि ती कान्हासोबत लग्न करायला तयार होईल म्हणून. खरं तर हा सरकार सरकारचाच डाव असतो सगळा. आता कान्हा या सर्वांसोबत फायटिंग करून त्यांना पळवून लावतो.